नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. जसं मी तुम्हाला बोललो होतो की गावाला आल्यावरती तुम्हाला मी दाखवणार आहे की तुम्ही विचारता ना की नक्की रत्नागिरी हापूस आहे का आणि कुठला हापूस आहे तुमच्या गावातलाच आहे का. तर आज आलो आपण, रामनवमी झाली, कार्यक्रम झाला, त्याच्यानंतरचा पूजा वगैरे झाली आणि आज थोडा जरा मीटिंग वगैरे होती. तर आता आपण चाललो आहे बागेमध्ये, जिथून आंबा काढतात, म्हणजे जिथून पॅकिंग वगैरे होते, निघतो आंबा, तर तिथे चाललो आहे बाग दाखवायला तुम्हाला. तर चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. हे बघा आलो आपण आणि हे दादाने, म्हणजे तुम्हाला बोलू माझ्या काकाचा तसं, तो आपल्या गावातलाच आहे, बाजूच्या गावातला, तर त्याच्याकडून आपण आंबा घेतो. तर हे बघा अशा कळबाला आंबा टाकलेला आहे. हे बघा कलम असं, कारण आत्ता म्हटलं तर आंबा सध्या कमी झाला आहे, कारण भरपूर त्याला पण मागणी आहे, तर तो पेटा पोचवतो सगळ्यांना. हे बघा हे असे आंबे आहेत. तर जाऊया अजून आपण पण. हे बघा हे कळम आहे. तर 2 मिनटं मी सगळं तुम्हाला डिटेल्स सांगेल दादा, कारण मला एवढी डीप आंब्याचं नॉलेज आहे, पण आपण सेल करतो 6 वर्षाली, पण एवढं डीप नॉलेज आहे. पण दादा सांगेल तुम्हाला की काय कसं काय करतात, किती दिवस लागतात कुठल्या गोष्टीला, कशी फवारणी करतात, आणि नॅचरल पद्धतीने पिकतो आपला, की आपण असं नाही की बाबा कुठल्या तरी रसायनामध्ये पिकून देतो, तर सगळं नॅचरल आहे. त्यामुळे चला. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा हे 5च्या पेटीतलं फळ आहे. हा मला तर वाटतं हा 200 ते 280च्या 300 ग्रॅमच्या आसपासचा आंबा आहे.
200 नाही, 300 ग्रॅमपर्यंत आंबा आहे.
हा मोठी साईज आहे, बिग साईज आहे. हा बघा कसा माझ्या हातात बसतो एवढा. आणि ही साईज आहे, ही बघा, ही आपल्या 6च्या पेटीमध्ये असतो तो आंबा आहे. आपण आलो आता बागेमध्ये जिथे आपला माल भरतात तिथे. मी तुम्हाला बोललेलो कारण मी दाखवेन गावाला गेल्यावरती म्हणून. तर आलो आपण आज एक्सप्लोअर करतो जरा बाग दादाची पण, आणि जेणेकरून तुम्हाला बघून म्हणजे आम्ही अजून ऑर्डर तुम्ही देऊ शकता. तर या अशा, तर ही बाग आहे संपूर्ण अशी. हा दादा आहे आपला जो आपल्याला सप्लाय करतो. हाय, त्याची बाग आहे, म्हणजे त्याने बागा विकत घेतलेल्या आहेत. आणि हा पेट्या आहेत आपल्या, हे बघा हे पॅकिंग होतात. तर याच्यामधून पॅकिंग होऊन असा पेंडा ठेवला जातो आणि त्याच्यावरती थर लावतात. म्हणजे थर म्हणजे कुठला एक आपला न्यूजपेपर, त्याच्यावरती आंबे, अशी पॅकिंग असते. तर आलो आपण इकडे, रत्तांबे पण आहेत दोन. हे बघा हे रत्तांबे आहेत. रत्तांबे म्हणजे कोकम आपला, ज्याच्यापासून आपण खातो, कोकम सरबत वगैरे बनवतो ते हे रत्तांबे. खायला जाम भारी लागतं रत्तांबे. आपल्या पण बागेत आहेत रतांबे, पण गावाला आल्यावर जी मजा आहे ना, किंवा दुसऱ्याच्या बागेतला खा म्हणा किंवा कुठला असेल तर थांबा तुम्हाला मी दाखवतो.
हे बघा फोडलं आपण, खाऊया आता. रतांबा खाल्लाय, जाम आंबट आहे, पिकला रतांबा. आणि याचा कोकम पण करतात. ओ हो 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 हो, याला तोडलाच ना वाटतं अजून. हां, हे बघा कलम बघा झालं, मस्त लागलं, एवढं बारीकसंच आहे. तरी साधारणतः एकदा आपण झाड लावलं तर किती वर्षात ते म्हणजे आपलं फळ द्यायला चालू होतं?
एक तर 4-5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन देणार तो.
4-5 वर्षात देणारच ना. त्याला खत वगैरे काय कसं काय?
खत नाही त्याला, आपण पाणी शिपायचं.
पाणी तरी किती वेळ म्हणजे कंटिन्युअसली?
3 वर्ष कंटिन्यू घालायचं.
3 वर्ष कंटिन्यू पाणी घालायचं आणि त्याच्यानंतर मग हे आपल्याला फळ भेटतं त्याचं. म्हणजे हे आंब्याचं फळ तर झालंच, पण आपल्या मेहनतीचं फळ द्यायला चालू होतं. हे बघा आंबे पडले तिथे, इकडे काजूची बाग पण आहे, मग पण मस्त मोठं आहे आणि तयार झालेलं आहे बघा. असे आंबे म्हणजे तयार झाले, पण अजून साईज त्याची मोठी होईल. खरंच हे ह्याला पण मेहनत आहे खूप, कारण तुम्ही कराल तर ठीक, नाहीतर मग जर असंच बसलात तर मग काय नाही फायदा त्याचा. हे बघा हा आंबा बघा खराब झालेला आहे, पण एवढा भारी असेल ना, 2 मिनटं मी खाऊन दाखवतो. फळ बघा एक नंबर, नाद ना हो. जाम भारी. टाकतो आता कारण अर्धा खराब झालेला आहे म्हणून खाल्ला आपण, जाम भारी आहे. इकडे काजू लागल्यात, बाग आहेत, हे बघा इथे पण फळ आहे. हे बघा. तर इथूनच येतात. आणि हे बाबा आहेत, म्हणजे दादाचे वडील आहेत. हा कशा आहेत, बरं आहेत ना? हां, हे दादाचे वडील आहेत. हे पण दादाला इथं म्हणजे दोघं मिळून बिझनेस करतात. आणि दादा म्हणजे आपला मामा आहे जो बँगलोरला असतो. लास्ट टाईम तुम्हाला मी काजूचा जो ब्लॉग आहे तो अपलोड नाही केला, तर ब्लॉगमध्ये मामा आम्ही, तर त्याच्याबरोबर दादा कामाला असतो बँगलोर साईडला. तर आता सीझनच्या वेळेला येतो ना गावाला तुम्हाला मदत करायला, ज्या वेळेला एप्रिल महिन्यात तो गावाला, एप्रिल मे 2 महिने गावी असतो.
हो हो हो, एप्रिल. एप्रिल आणि मे महिना, 2 महिने तो गावी.
कारण मेहनत आहे या गोष्टीला, कारण तो करेल तर पुढे बसून खाईल, म्हणून एक हातभार लावला तर काम सोपं होतं. आणि हा 2 महिन्याचा बिझनेस आहे, तो तुम्हाला वर्षभराची की हे देऊन जातो. त्यामुळे स्वतःची मेहनत, जिथं मालक स्वतः राबतो ना त्या धंद्याला मरण नाही आहे, तो हमखास ग्रो होणारच. तर नक्कीच बघा, ही एवढी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ त्यांना भेटणार आणि आपण त्यांचा आंबा नक्कीच सेल करू, गॅरंटी आपली.
ठीक आहे, thank you.
चला बघू अजून आपण बाग. तर इथे आता जसं तुम्हाला दाखवलं, दादाने आंबे मोजलेत आणि इकडे बाबा पेटी भरतायत. हे बघा असे क्रेटमध्ये आंबे काढलेत आणि ते असं मोजून मापून ते भरणार आहेत इथे. हे बघा हे असे आंबे ठेवतात आणि ही पेटी जशी असेल तर हे किती आहे, किती आहे,
600.
6 डझनची पेटी आहे. तर त्याच्यामध्ये ते भरणार. त्याच्यावरती आता ही लेअर झाली की त्याच्यानंतर मग पेंडा टाकणार, परत न्यूजपेपर आणि परत आंबे, असे 3 लेअर लावतील ते आणि त्याच्यामध्ये 4 लेअर लावतील, त्याच्यामध्ये तेवढं फळ बसेल आता. आणि आपल्याला काय अंदाज नाही त्या गोष्टीचा, त्यामुळे आपण सध्या काय बोलत नाही. दादाने आंबा दिला आहे, झाडावरचंच फळ आहे, खाऊया आपण आता, बघूया कसं लागतंय. इकडे बाबांचं काम चालू आहे, मदत पण करूया त्यांना, नुसतं ब्लॉग नको बनवूया, काहीतरी आलं तर हातभार लावूया त्यांना पण. चला, हे पेटी रेडी झाले. आपण गप्पा मारत होतो तोपर्यंत बाबांची पेटी भरून पण झाली, 6 डझनची. आपण दादाबरोबर बाबांबरोबर बोलत होतो, तर आता बऱ्यापैकी त्यांची पेटी भरलेली आहे. आणि हा आंब्याची नसळ एक ती वेगळी आहे, जिथे आपण पहिले राहायचो चांभारलीला, तिथं जसं जो आंबा होता पावसाळी विकायचा. आंब्याचं नाव काय बोलत जात आहे?
पायरी पायरी.
पायरी. पायरी आंबा आहे हा. जास्त करून जे शुगरवाले लोकं असतात तर त्यांच्यासाठी जातो. आणि हा महाग आहे आंबा, तर हा कसा डझन जातो तरी?
700 रुपये डझन.
700 रुपये डझन. बघा तुम्ही म्हणताय 200 आणि 300 रुपये डझन द्या, मग तुम्ही 700 रुपयाला घ्याल काय? हां, हे बघा फळ बघा कसं आहे ते, मस्त आहे फळ आणि मोठे आहेत, दिसायला पण तयार झालेत बऱ्यापैकी. आतापर्यंत किती उतरवले याचे? आतापर्यंत 13 पेट्या गेल्या त्याच्या. हे बघा, काय करतोस तू? जरा आंबा खाय ये, सूर्यानिकडे कापूया आपण. ये, ती काय तुझ्या इथं हातात आहे, ये ये इकडे कापू ये. हे बघा आंब्याची बाग. आम्ही आता आंबा खातो, या आंबा खायला. धर काप, धर कापतोस ना तू? येतो कापतो तुला? नाही येत. दात कुठे गेलं तुझं सांग? सगळं टीव्हीवरती बघतील आता, पप्पाला लावायला सांगतो तुला नंतर मोबाईलवरती. दात कुठे दाखव, दात दाखव. <laughs> हात कशाला ठेवतो, दात दाखव. <laughs> कुठे गेले?
नाही रे नाही, ते मी दिले. अरे नाही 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 बरोबर, शिवेंद्राला दिले असेल तीन.
कापला आंबा, आता खाऊया आपण. तुला मी फोडी दिली नाही ना, थांबा.
शिवेंद्राला तिन्ही पण दिले त्या 5च्या होत्या त्या.
हे बघा,
अरे हो, पण त्या 5च्या पेट्या दिल्या त्याला.
एक नंबर आंबा आहे. आत्ताच झाडावरून त्याने काढलं आहे, म्हणजे फळ झाडावरती पिकलेलं होतं ते काढलं.
नाही रे, उद्या उद्या उद्याला होईल.
एक नंबर आहे. टेस्ट करतो धर.
2700 रुपये सांग.
का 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 आंबा खातो बाबू पण.
हो, 2700 रुपये.
आणि आपल्याकडे कोय, एवढा
हा चालेल.
कोण आहे चालू आहे?
भारी आंबा आहे ना,
बाळू लाव पेट्या.
कोणा
बाळू.
कडक.
कुठल्या? आपल्या आपल्या नाही भेटायचं, बालू मैकर फालू मैकर.
दादा आता पेटी पॅक करतो आणि ती तिला चुका लावतात आणि त्यानंतर ती पॅक केली जाते. हे बघा अशी आपण खाता आंबा बारक्या खा तू. मोबाईल पकडा, कुठल्या हातात पकडशील? त्या हातात पकडतो, असा धर समोर आणि मला दाखव, समोर दिसून बघ. कॅमेऱ्यावर हात ठेवलायस, दाखव तू.
इकडे बघ, हात साईडला बघ.
हा बघ, हां
हा, असा बघ.
दिसतो मी? दिसतो ना नक्की? <laughs> तू का असतोय? <laughs> काय करतात बाबा तिकडं? हां, आंबे करतात.
आंबे
आणि आपण काय करतो, आंबे खातो ना? बोलो सगळ्यांना आपल्या व्ह्युअर्सला की या म्हणून आंबे खायला या. सांग सांग, या म्हणून आमच्या शेतातला आंबा खायला. बोल बोल ना, बोल काहीतरी बोल. लाजतोस कशाला? मस्त आंबा आहे, एक नंबर. तुमच्यासारखा सगळ्यांसारखा गोड आहे तो पण. चला खाऊ द्या आम्हाला. तर पॅक झाला आंबा हा, इथे असं पॅक. आणि आता तो डिस्पॅचला रेडी आहे. त्याच्यानंतर इथून संध्याकाळी ते आता संध्याकाळी आता इथून डिस्पॅच करतील. इथून ज्या ह्या पेट्या भरल्यात त्या पेट्या जातील ओलोमध्ये आणि ओलोमधून आपल्याकडे येतात. तर अशी प्रोसेस आहे. आता बाबाने आंबा तोडला आहे, तर इथे राखण्यासाठी म्हणजे एवढं तर बाग आहे, त्यामुळे जसा बॅटरी आंबा तुम्हाला बोललो तशी काय काय गावात असतात पोरं की आंबे गायब करायला पण येतात. तर त्यामुळे कोणतरी राखणदारीसाठी पाहिजे म्हणून बाबा नाही तर दादा असं कोण ना कोणतरी तरी इथे असतोच. आणि अशी फळं भेटतात आपल्याला. हे बघा असं फळ आहे, हे मिनिमम 3-4 4-5 दिवसात पिकतं ना बा? 4-5 दिवसात रेडी होतं. तुम्हाला दाखवलं तसं फळ आहे. हे 6ची पेटी आहे. तर बघा, म्हणजे लोकांसारखं नाही आहे की आम्ही तुम्हाला असं म्हणजे देत नाही. एक विश्वास आहे, तो विश्वास तुम्हाला खरा करून दाखवायचा होता, म्हणून मी आज तुम्हाला बाग एक्सप्लोअर करायला आणली, की तुम्हाला दाखवायला आणलं की काय कसं काय होतं आणि कशी प्रोसेस होते. आंबा उचलतात, तोडतात आणि डायरेक्टली आपल्या पेटीमध्ये टाकतात आणि तो खाण्यास आपला योग्य आहे. एक 4-5 दिवसात आपल्याला फळ रेडीमध्ये भेटतं. आणि जर पिक्के घेतलेत तर बघितलं की एखादा सडलेला नाही, खराब निघाला, त्याच्यामुळे बाकीचे पण फळं खराब होतात. त्यामुळे जास्त करून आपण कल देतो की जे कच्चं फळ असतं त्याच्यावरती फळ देतो, कारण ते कसं फळ एकात दोन कमी कमी मार्जिनमध्ये पिकून जातात, एकदाच पिकत नाही, त्यामुळे खायला पण सोयीस्कर होतं. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला आंबे पाहिजे असतील तर मला कमेंट करून सांगा किती पाहिजेत, कसे काय ते आपण पुरवू तुम्हाला. तर चला बाबा, चला बाय, चला. आणि गाववाली पब्लिक आणि <laughs> तुम्ही हसाल मला पण ही भेटवस्तू आहे आपली. दादांनी आंबे दिलेत आपल्याला. हे 2 ते 3 डझनच्या आसपास असतील ते, म्हणजे असं म्हणतो ना फुकट भेटलेत आपल्याला, कारण आपण फुकट असं बरं नाही वाटत, पण काय पाहिजेत ना ते पण. तर बोचका घेतला आता, खांद्यावर उचललं आहे आणि चाललं. प्रत्येकाने अशी बाग लावल्या, इथं बघू शकता एक ह्या साईडला पण त्याला कुंपण केलं आहे आणि तिथे आंबे लावलेत.
आणि इन्कम खूप आहे, मेहनत पण नाही तशी, कारण मेहनत कराल तर फळ भेटेल मेहनतीचं, तसंच येते. हे बघा, हे बारीकसं कलम आहे बघा साईडला, दिसत असेल तुम्हाला की नाही ते बघा, एवढं बारीक कलम आहे पण लागलं बघा त्याला पण. नाही म्हटलं तरी एका दोनच्या वरती डझन आंबे आहेत त्याच्यावरती पण. पण या गोष्टीला मेहनत आहे. आणि दम लागला आहे, संध्याकाळचे 5:30 वाजलेत. आपल्याला आज मुंबईला पण निघायचं आहे, त्याची पण तयारी आहे जरा. आणि रामनवमी झाली, कार्यक्रम झाला, सगळं झालं, पूजा वगैरे झाली. तर आता गावाला असतं पोचतं, म्हणजे आमच्याकडे एक कार्यक्रम ठेवतात. सगळा कार्यक्रम व्यवस्थित झाला, त्याच्यानंतर एक नॉनव्हेजची पार्टी म्हणाल किंवा पोचतं, तर गेलेत कोंबडा आणायला, मीटिंग वगैरे झाली, हिशोब वगैरे सगळा झाला. आणि आज मग आता संध्याकाळी लेडीज वगैरे असतील ते वडे वगैरे करतील, चिकनची पार्टी होईल. आणि आमचा आज त्यात शनिवार, म्हणजे आपल्याला काय खायला नाही भेटणार, आपण भाजी खाऊ. पण जी सगळ्यात एकत्रपणे जेवणाची मजा असते ती खरंच गावाला आल्यावर समजते. आणि गाव ते गाव आहे हो, त्या गोष्टीला नाद नाही. कारण करोनाच्या काळामध्ये भरपूर जणांना मुंबई समजली आणि आयुष्य काय असतं ते समजलं. कारण जगणं नुसतं पैसा नाही आहे, धावपळ नाही आहे, तर कुठेतरी आरामदायक पण पाहिजे. तर ते गावाला येऊनच सुख भेटतं, ते इथे आहे. हे बघा पाठीमागे ही धनगरवाडी आहे इकडे, तिकडे अशी मस्त मंदिर बांधलं होतं त्यांनी पाठीमागे, ते त्या साईडला आहे. आणि मस्त घर आहे तिथे पण. आम्ही लहानपणी मी आजीबरोबर यायचो इथे, कारण त्यांचा आजीची ओळख वगैरे होती इकडे. तर त्यावेळेला म्हणजे मामाची आई ते आम्हाला दही दूध द्यायचे. आता त्या मानाने आजी म्हणजे मामाची आई तिकडे ह्याला असते आपल्या छोट्या मामाकडे, म्हणजे गुजरातला. तर त्यामुळे इकडे येणं कमी झालं आहे, कॉन्टॅक्ट कमी झाले. त्यामुळे मग साहजिकच आहे, जर तुम्ही कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असाल तर ते लाँग पिरियडमध्ये डिस्कनेक्ट झालात का डिस्कनेक्टच होतात असं आहे. हे बघा मस्त झाडं वगैरे लावलेत केळीची, साईडलाच खोपी आहे, मस्त शांततेत वातावरण आहेत घरं. हे बघा इथे पाठीमागे असे घर आहेत. आपलं पण गाव तसंच आहे, पण आपलं घर आहे ते खाली आहे, म्हणजे एक टेकडी उतरून खाली जायचं असं खड्ड्याच्या ह्याच्यात आहे. आजूबाजूला जंगल आहे आपल्या इथे. इकडे तसं नाही आहे, इकडे म्हणजे सपाट स्पेस आहे. आपण गाडी आणली अक्षयची आज, अक्षयच्या गाडी, कारण गावाला आपल्याला गाड्या नसतात अवेलेबल, तर अक्षयची गाडी आणली, गाडी इथं लावली होती. आता आंबे ठेवू गाडीवरती आणि जाऊ आपण आता.
तर चला ब्लॉग एंड करू, नाही तर पुढे अजून काय भेटलं तर मग ते पण शूट करू. तर चला बाय. पण आपण आंब्याच्या बागेतून घरी चाललेलो, पण दादा आणि हे इकडे प्रीत पार्थ काजूच्या बागेत आलेत आपल्या, तर काजू काढतात.
हे बघ,
हे बघा, ती तयार नाही ती. हे बघ, अशी झाली असते रे बाई, ही तयार आहे, ते अजून बी झाले नाही ती. काजू संपल्याच सगळ्यांनी. त्याच्यानंतर आम्ही आलो आता काजू काढायला. काय कराल,
ये खाली बघ.
चल सावकाश. काजू जमवायला सुरुवात केली आहे. जास्त नाही आहेत कारण सीझन एंड आहे काजूचा म्हणून, तरी पण बोंड भरपूर भरपूर पडलेत खाली. हे बघा, हे पिकलेल्या काजू आहेत जे पडलेत खाली ते. अशा प्रकारे काजू जमवलेत आपण आणि बोंड आहेत काजूचे, तरी असे पडलेले असतात खाली, कारण भरपूर दिवस कोण येत नाही तर त्याच्यामुळे, आणि खराब होऊन जातात बोंड. तर काढायला भेटतात तर काढायची. आपल्याला आज टाईम आहे, तरी पण 6 वाजलेत, पण काळोख वाटत नाही इकडे बघा. ह्या टायमिंगला काढतो आपण काजू. त्या पिकलेल्या बी आहेत. हे बघा, दादा इथून गेला तरी हे बघा एवढ्या बी आहेत त्या पाय. आमचं काम झालं आता, म्हणजे बघा आंबे घेतलेत. पुढे करवंद आहेत. करवंद काढायला मी नव्हतो, करवंद काढायला हे गेले होते आणि माझ्या दादाची मुलं आहेत दोघं जण, ते काजूच्या बागेत गेले होते आणि आपण आंब्याच्या बागेत गेलेलो. तर काजू आंबे घेतलेत आम्ही आणि निघालो आता परत. दुसरा एक आमचा आंबा आहे, तर तिथे रायवळी आंबा आहे, तर तो बघूया आंबा जर लागला असेल आणि भरपूर आंबे असतील त्याच्यावरती तर तो पण आंबा खाली करू आपण आज. आजचा मिशन आपला सक्सेसफुल करू का, बरोबर आहे ना?
हा.
मजा आली का गावाला तुम्हाला?
हा.
मग गावाला येणार ना परत नक्की?
हा. नक्की.
माझ्या पप्पांना सांगाल मुंबईलाच मजा आहे, गावाला या असे, गावाला मजा आहे ना नक्की.
हा. हा.
चला काय सांगाल, आपल्या चॅनलला लाईक करा
लाईक करा, सबस्क्राईब करा,
आणि व्हिडिओ आवडली तर शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेअर करा.
चाललो आम्ही राईड आहे तिघांची. इथून आता शाळेच्या इथे जाऊ, तिथे आपला कलंब आहे तो काढू तिथे, म्हणजे आपला सॉरी रायवळी आंबा आहे तो काढू तिथे, बघू किती भेटतोय तेवढा, आणि त्याच्यानंतर मग जाऊ घरी, कारण आता टाइम झालाय खूप, संध्याकाळचे 6 वाजलेत. पण गावाकडे काळोख नाही वाटत आहे, वाटतं काळोख नाही ना?
नाही.
राईड एन्जॉय करत मस्त आहे की चाललोय आम्ही. चला.
लास्ट टाइम शाळेच्या बाजूला आपला कळम आहे, म्हणजे आपलं रायवळी आंबा आहे. तर ते <laughs> दादाची पोरं त्यांना प्रॅक्टिस करायला लावलं, आंबे काढतात बघा कसे. हे बघा, हे बघा, आतापासून तयार करतो त्यांना. काढा तुम्ही बिंदास.
निघाला निघाला.
हां, तिकडचे काढता, त्या साईडला जा, त्या साईडला जा, तिकडे जा. एक एक नाही काढायचे, तीन चार काढायचे. तो दादा बा आता कसा काढेल. आता आंबा खाली करतोय आपण थोडा, त्याला हे करतोय. आणि आपला कॅप्टन आलेला आहे इथं, मॅन फ्रॉम कानर कोण कुठला पोलाट आलाय, पोलाट पोलाट आला आपल्या मदतीला.
ते रुपेशला.
ए थांबव थांबव, ए आयुष ट्रायपॉड कुठं आहे? ट्रायपॉड घेऊन गेला होता, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित आपल्याला बनवता येत नव्हत्या. आपला ट्रायपॉड आलाय, आता बनवू आपण आपला व्हिडिओ. हा बघा, आंबे काढतात. काढ काढ, सावकाश काढ. पुढे. हां नाही, दुसरे सेपरेट कर.
ए बा तिकडे रे.
ट्रायपॉड लावलाय आपला आता. आता कसं काम फिट. काढ काढ. तर चला, हे बघा आंबे लागलेत, मस्त लालसर आंबा आहे.
हात दुखायला लागले.
हा बघा, हा बघा, हे रायवळी आंबे आहेत. आणि हा इथे मामाचनी मंदिर आहे, म्हणजे राम मंदिर आहे. हे मामाचिनी म्हणजे आपला ते असे हे मामाचिनी घर आहे तिकडे या साईडला. आंबे काढतात बघा.
इकडे इकडे.
काढ काढ, तू पण काढ दादा. तर चला, बाद झाला, काय जास्त टाईम नको घालवायला. त्यांच्याकडून आता आपण गळ घेऊ आणि आपण आंबे काढायला सुरुवात करू. चला. कॅमेरा
घेतला.
चालू केलाय, ट्रेडमार्क आलाय त्याच्यावरती.
हा पकडे. हा.
दे इकडं, गळ दे. इथे इथे त्या साईडने, त्याला त्याला पार्थला इकडे पार्थ, खाली बघा, खाली बघ.
हा.
आज पूर्ण आंबा खाली करून टाकू. हा
हा वजय.
आईच्या ते पडलेले बाजूला ठेवायचे. तीन पडलेत ना?
काय एक पडला.
नाही नाही, तसं नाही, मगाचपासून तीन पडलेत ना, ते तिन्ही पण बाजूला कर. हे बघा आंबे काढतो आम्ही त्या आंब्याचे. असला लालसर आंबा आहे बघा. हबीबी कम टू कोकण. पकड कॅश पकड. त्याला पण दाखव, दादाला दाखव. कॅश पकडतो बघा. हा
बघा मुलगा.
त्याला धारत नाही रे. काय पडलं? काट्या पडल्या?
काटा.
लागला? चौकास खाली बघ.
हे दाखव, काढ दे. हां, बस झाले, बंद कर आता व्हिडिओ.